एक काळ मी असा पाहिला की उदापूरची परिस्थिती बिकट, मांदानाची परिस्थिती बिकट, तिथून पुढचं म्हणजे बाकीची सगळी आपली पुढची गावं आहेत जी आपण सरळ कोपरं, मांडवे, जांभूळशी, मुतार्डे या भागाशी आपला संलग्न त्या ठिकाणी संबंध आहे. पण मला सांगावंसं वाटेल, म्हणजे मी भाषण करतो म्हणून नाही, पण तुम्हाला सुद्धा माहिती आहे की या जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात पहिल्यांदा उदापूरच्या स्टँड पासून मांदाने मार्गे डायरेक्ट कोपऱ्याला वन स्ट्रोक एका टायमाला रस्ता करणारा मी या तालुक्याचा पहिला आमदार आहे, मला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. म्हणजे ही आमदारकी आपण गाजवली नाही, ही नुसती मिरवली नाही, तर ही सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल आणण्यासाठी ही आमदारकीची उंची वाढवली. आदरणीय भोर महाराजांनी सांगितलं, त्यांच्या कुटुंबामध्ये दुःख झालं, मला बाहेरून कळालं, कार्यकर्त्यांनी सांगितलं परिस्थिती अतिशय बिकट जात या कुटुंबाची, तरुण मुलगा गेलेला आहे आणि त्या कुटुंबाच्या नावावर मी पावती केली. त्या पावतीला करून जवळजवळ आता 10 वर्षे झाली असेल, 10 वर्ष झाली. अजून 4 वर्षानंतर त्या कुटुंबाला मी जे पैसे भरले त्या गरीब कुटुंबाला उभारीसाठी या वयामध्ये महाराजांना त्यांच्या कुटुंबाला, शेवटी वय हा महत्वाचा आहे, उतरत्या वयामध्ये हातामध्ये पैसा येणं गरजेचं आहे. त्या कुटुंबाला जी मदत केली त्याचे उद्या 4 वर्षामध्ये 1 लाख रुपये भोर महाराजांच्या हातामध्ये येणार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितले पाहिजे. हे वास्तविक आहे. असे एक नाही दोन नाही, मी जवळजवळ 350 कुटुंबाला आतापर्यंत या सगळ्या कुटुंबाला उभं केलं जे अपघातामध्ये तरुण गेले. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण या तालुक्याला उभं करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला माहित आहे की मधल्या काळामध्ये आता ते होत नाही, मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याची प्रणाली आपण राबवली. इथं डिंगोर गावचे विशालराव बसलेत. आपण मढ असेल, डिंगोर असेल, सिद्धीवाडी असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये आणि नंतर तालुक्यातल्या 12 ठिकाणी ज्या लोकांची परिस्थिती लग्न करायची नाही मुलीच्या बापाची, अशा परिस्थितीमध्ये 6,500 पेक्षा जास्त मुलींची लग्न लावणारा मी या राज्यातला पहिला माणूस आहे की ज्याने अशा पद्धतीचं काम केलं. आम्हाला आनंद या गोष्टीचा की आम्ही सर्वसामान्यमध्ये रमलो. आता खासदारकी गेली, खासदारकीची गोष्ट वेगळी होती, खासदारकी ही दिल्लीची आहे, पण आमदारकी मात्र आपल्या राज्याची, आपल्या तालुक्याची आहे. आमदारकीच्या वेळेला तुम्हाला सर्वांना बारकाईने विचार करावा लागतो की आपल्या आरोग्याचा प्रश्न असेल, आपल्या शिक्षणाचा प्रश्न असेल, आपल्या पाण्याचा प्रश्न असेल, महसूल असेल, तलाठी असेल, फॉरेस्ट असेल, वाघांचे हल्ले असतील, लाईट असेल, या सगळ्या गोष्टीवर जर लक्ष ठेवून जर काम करायला जर हक्काचा माणूस कोण असेल तर तो आमदार असतो. आणि आमदाराचे पाय हे नेहमी जमिनीवर असले पाहिजे. आमदार हा नेहमी मातीमध्ये पाहिजे, आपल्या माणसामध्ये पाहिजे, तुमच्या सुखदुःखामध्ये पाहिजे. जर आपण आपल्याला ओळखणारा, आपल्याला जाणणारा जर आमदार त्या ठिकाणी निवडला नाही तर मात्र 5-5 वर्ष आपल्या आयुष्याची वाया जातात. माझी विनंती आहे संपूर्ण मांजरकर मंडळीला की आपलं प्रेम, आपली आपुलकी मला सातत्याने मिळत गेलेली आहे आणि आपल्या प्रेमाच्या स्तरावर खरं तर माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची आमदारकी आपण महाराष्ट्राच्या उंचीवर घेऊन गेलेलो आहे. ही आमदारकी जनतेची आहे, ही आमदारकी सर्वसामान्यांची आहे, ही आमदारकी गरजवंतांची आहे. आणि गरजवंतांची आमदारकी पुढे येत असताना माझ्यासारखा सरळ साधी साधा माणूस हा तुमच्यासाठी, तुमच्या हितासाठी 24 तास मी तुम्हाला सांगतो, मारुतीराय आपल्या इथं मंदिर आहे, हनुमंतरायाचं जागृत देवस्थान आहे. मी आपल्याला सांगतो, ही आमदारकी एवढी स्वस्त करणार आहे मी की तळागाळातल्या माणसाला न्याय मिळाल्याशिवाय आणि रोजगार दिल्याशिवाय ही आमदारकी शांत राहणार नाही. ही आमदारकी आम्हाला उभी करायची आहे. नाहीतर माणूस IT मध्ये आला, गाडीमध्ये बसला, त्याच्या मागे 2-4 माणसं, अशा आमदारकी आपल्याला चालणार नाही. सर्वसामान्यांसाठी ही सगळी भूमिका आहे आणि म्हणून या आमदारकीला एक वेगळी उंची आहे. आता 2-3 महिन्यामध्ये मतदान होईल. शरद सोनवणे हे तुमचं चिन्ह आहे. चिन्ह शोधायचा प्रयत्नच करायचा नाही. जसं तुम्ही मागच्या वेळेला 2014 मध्ये शरद दादा कुठल्या निवडणुकीला कशावर उभे आहेत, मग रेल्वे इंजिन. मी तुम्हाला सांगतो, डिंगोरचे एक बाबा मला भेटला मतदानाला, काठी टेकवत आलं, चष्मा होते आणि त्या इलेक्ट्रॉनिक बोर्डच्या समोर जे आपली मशीन आहे तिथं गेले. ते अधिकारी म्हटले, बाबा लवकर बटन दाब. बाबा म्हटले, बाबा आता काय करू, मला काय नीट दिसत नाही, पण इथं मला काय माझी आगीन गाडी दिसत नाही. काय म्हटले? आगीन गाडी. ज्या वेळेला त्यांच्या तोंडातून आगीन गाडी शब्द आला त्याच वेळा मला कळालं की सर्वसामान्यांनी ही निवडणूक जिंकली, शरद सोनवणे या तालुक्याचा राज्यामध्ये आमदार झाला. आणि हीच निवडणूक तुम्हाला उभी करायची आहे. पुन्हा एकदा शरद सोनवणे, का तर आपला माणूस आहे, आपल्यातला माणूस आहे, आमच्या सुखदुःखामध्ये आहे. अपघात झाला तर पळतो, हॉस्पिटलची बिलं वाढली का ती कमी करायला तो पळतो, आमच्या मुलांचे शिक्षण, त्यांचे ऍडमिशन, आमच्या घराजवळचे रस्ते, आमच्या समोरचे रस्ते. मला सांगा तुम्ही आता किती मिनिटामध्ये जाता हो जुन्नरला? किती मिनिटामध्ये जाता दत्त पाटील महाराज? 15 मिनिटामध्ये तुम्ही बनकर पाटील जुन्नरला जाताय. ओझरला जाताय तुम्ही, ओझरला किती मिनिटामध्ये जाताय? 15 मिनिटामध्ये. आधी काय परिस्थिती होती? आधी काय परिस्थिती होती? ही सर्वसामान्याची आमदारकी आहे आणि म्हणून सर्वसामान्यांच्या आमदारकीला आपण जिंकलं पाहिजे. पैशावर लोक बद्दल काय नाही हो, आम्ही पैसे दिले तर लोक आम्हाला मतदान करतात. चूक. लोकशाहीमध्ये पैशाला किंमत असती तर मग धीरूभाई अंबानी, मुकेश अंबानी या भारताचे पंतप्रधान झाले असते, टाटा या भारताचे पंतप्रधान झाले असते. पण ही लोकशाही आहे, ही आमच्या बाबासाहेबांची आहे, हे स्वराज्य आहे आमच्या छत्रपती शिवरायांचं. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य कधी कुणासमोर झुकणार नाही आणि पैशावाल्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मात्र माझ्या जनतेकडून आहे.
आणि म्हणून मला ही आमदारकी तुमच्या हातात द्यायची आहे. ही आमदारकी तुम्ही तुमच्या हातामध्ये, तुमच्या खांद्यावर नाचवली पाहिजे आणि ही आमदारकी सर्वसामान्य जिंकली पाहिजे. मला खात्री आहे, ही पवित्र भूमी मांधाताची, इथला प्रत्येक माणूस लढवय्या आहे. माझा शेतकरी, माझी आबाल महिला, माझा तरुण, माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी ही सगळी लढाई आपल्या हातामध्ये घेऊन जिंकतील. मी आपल्या गावभेट दौऱ्याला आलो, आपल्याला हात जोडायला आलो. शरद सोनवणे एक निर्व्यसनी माणूस आहे. आयुष्यामध्ये कुठले व्यसन कधी मी माझ्या आयुष्यात केलं नाही. माझं स्वप्न आहे, ज्या छत्रपती शिवरायांचा या तालुक्यात जन्म झाला, आपल्याला माहित आहे, छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा कुठे होतोय? कुठे होतोय सांगा? गोद्रेला होतोय. केवढी मोठी अस्मिता! आपला राजा, ज्या राजाने आपलं आयुष्य धोक्यामध्ये घातलं आपल्यासाठी, त्या राजाचे आन बान आणि शान आम्ही जुन्नरची मंडळी ताकदीने उभे करू आणि जगातल्या सर्व देशांना या शिवभूमीमध्ये यायला लावू, एवढी शपथ या निमित्ताने मी घेतो. आणि आपल्या सर्वांच्या निमित्ताने, आपल्या सर्वांच्या निमित्ताने या आमदारकीला आपल्या सर्वांच्या हातामध्ये सोडून मी मात्र खात्री करतो आहे की मांदारणं किंवा या तालुक्यातली सगळी गावं ही सन्माननीय असलेल्या व्यवस्थेची उंची आणि या तालुक्याची आमदारकी आम जनतेच्या निमित्ताने पुढे घेऊन जाईल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. भरभरून आपलं हातातलं दान सत्पात्री टाका. शरद सोनवणे आपल्या समोर उभा आहे आणि हात जोडून विनम्रपणे आपल्याला विनंती करतो, आपण सर्वांनी मला ताकद द्या, बळ द्या. तुमच्या विश्वासाला आणि तुमच्या ताकदीला वाया जाऊन देणार नाही. ही जुन्नरची आमदारकी महाराष्ट्राच्या क्षितिजावर आम्ही गाजवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.